जत जिल्हा सांगली येथील भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांना विधान परिषदेची उमेदवारी नाकारली, लिंगायत समाज झाला नाराज. जत विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर विजयी झाल्यानंतर त्यांनी विधान परिषदेचे सदस्यपदाचा राजीनामा दिल्याने ही जागा रिक्त झाली आहे. या रिक्त जागेवरती जत तालुक्यातील लिंगायत समाजाचे नेते व भाजपचे ज्येष्ठ नेते, केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी यांना विधान परिषदेची उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी भाजपा कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली होती. डॉक्टर आरळी यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला होता. जत तालुक्यात लिंगायत समाजात धार्मिक, सामाजिक व शैक्षणिक कार्यात त्यांचा मोठा प्रभाव आहे. मात्र ऐनवेळी विधान परिषद निवडणुकीत डॉक्टर आरळी यांना उमेदवारी डावलल्याने जत तालुक्यातील लिंगायत समाज हा नाराज झाला असल्याची प्रतिक्रिया सर्वत्र व्यक्त होताना दिसत आहे. Sanjay Kotgond, T V one Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.